नमस्कार, Rohini's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्यासाठी चमचमीत अशी हरभऱ्याची भाजी कशी बनवायची. हरभरे इथे मी भिजवून घेतलेले आहेत, तर चला तर मग सुरुवात करूया. पण अजूनपर्यंत जर Rohini's Kitchenला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर आता सर्वात आधी मी उठल्या उठल्या किचन मधला आवरून कणिक मळून घेतली होती, जेणेकरून कणिक आपली भिजायला थोडासा वेळ लागेल. आणि आता जे भिजवून घेतलेले हरभरे आहेत ते थोडेसे घातले, दोन टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, अद्रक घातला आणि छानसे याचं वाटण बनवून घेतलं. दोन तीन कांदे छानसे बारीक कापून घेतले. ही आपली झाली आपली भाजीची पूर्वतयारी. चला आता आपण मग भाजीला सुरुवात करूया. तर यासाठी मी कुकरचाच वापर केलेला आहे, कारण सकाळी पटकन शिट्ट्या झाल्या की भाजी आपली शिजून जाते. तर आता याच्यामध्ये तेल घातलं, तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घातला आणि जो बारीक कापलेला कांदा होता तो घालून घेतला आणि याला छानसं हलका कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांद्याला. कांदा लवकर शिजावा यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं मी. कांदा छानसा भाजल्यानंतर याच्यामध्ये तिखट, तुम्ही कांदा कांदा लसूण मसाला वापरू शकता किंवा लाल मिरची पावडर वापरू शकता. थोडीशी हळद घातली, मीठ तर आपण ऑलरेडी घातलं होतं. आणि छान मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत कांद्यामध्ये. आणि जे वाटलेलं वाटण आहे ते याच्यामध्येच घालायचं आणि छान वाटण शिजू द्यायचं आहे. भाजी चांगली चविष्ट होण्यासाठी वाटण छान शिजलेलं असणं गरजेचं आहे. थोडंसं गरजेनुसार पाणी घातलं आणि याला तर छानसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. लागत असेल तर थोडं थोडं करत आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आणि अगदी थोडासा गरम मसाला याच्यामध्ये वापरला, कारण मी इतर कोणतेच मसाले याच्यामध्ये वापरलेले नाहीयेत. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटांसाठी मसाला छान शिजवून घेतला. आणि याच्यामध्ये आता जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल वाटण आपलं तर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालू शकता. आणि एक बटाटा आणि जे आपण भिजवलेले हरभरे होते ते याच्यामध्ये घालायचे आणि छान मिक्स करून कुकरचं झाकण लावून आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी तीन ते चार शिट्ट्यामध्ये आपली छानशी भाजी शिजली जाते. आता भाजी शिजते तोपर्यंत मी आपल्या चपात्या करायला घेते. तर आता याचे गोळे तयार करून घेते. कणिक ही मी छान मळून ठेवली होती, त्यामुळे आता कणिक चपात्या आपल्या छानशा फुलून येतील. पण कणिक मळताना एक लक्षात ठेवा, जर आपल्याला घाई गडबडीमध्ये करायचे असेल तर खूप जास्त पातळ करू नका कणिक किंवा खूप जास्त घट्ट करायची नाही. मीडियम साईजची करून त्याला थोडीशी सेट होण्यासाठी ठेवून द्या. चपाती आपल्या खूप छान फुलतात. एक गोळा घेतला, तो थोडासा लाटून घेतला आणि याला घडी घालून आतमध्ये थोडंसं तेल लावलं आणि याची घडी घातली. घडीची चपाती छान फुलते आणि त्याला पदरही छान सुटतात. खायला अगदी दुपारपर्यंत मऊ लुसलुशीत लागते. आणि आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण चपाती लाटून घेऊ शकतो. आम्ही गोल चपात्याचा वापर करतो, तर इथे मी गोल चपाती बनवून घेतलेली आहे. आजचा आपली रेसिपी इथं तयार होतीये, पण अजूनपर्यंत तुम्ही जर Rohini's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.
दोन्ही बाजूनी हलकीशी शेकल्यानंतर वरून आता मी थोडंसं तेल लावलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तेल लावलेलं तर नाही घातलं तरी चालू शकतं. आणि अशा तऱ्हेने ज्या बाकीच्या माझ्या चपात्या आहेत त्या करून घेते. भाजी शिजलेली आहे. तर आता पटकन आपण डबा पॅक करायला सुरुवात करूया. तर चपाती भाजी याच्यासोबत मी थोडंसं सलाड देत आहे. तर गाजर किंवा बीट, काकडी यापैकी जे आहे ते तुम्ही सलाड दिलं तर खायलाही ते टेस्टी लागतं आणि याने पचनही छान होतं. तर इथं माझा टिफिन तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.